नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्र CET sale group बी, ज्याच्यामध्ये BAMS, BHMS, BUMS काही महाविद्यालयाच्या सीट अजूनही रिक्त राहिलेल्या आहेत. CET सेलनी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5पर्यंत राऊंड कंडक्ट केलेले होते. त्यानंतरही काही महाविद्यालयाच्या सीट रिक्त आहेत. विशेषतः नव्याने आलेल्या महाविद्यालयाच्या सीट भरण्यासाठी नव्याने आलेल्या महाविद्यालयाला पुरेसा वेळ मिळाला नसल्याची तक्रारसुद्धा आता होते आहे. या संपूर्ण गोष्टी अगोदर विद्यार्थी आणि महाविद्यालय लेवलला सुरू होत्या, आता त्याला मीडिया कव्हरेजसुद्धा महाराष्ट्रभरातून मिळतं आहे. दैनिक सकाळमध्ये या संदर्भातली एक बातमी आलेली आहे आणि या बातमीच्या याच्यावर आपण पाहूयात की पुढे राऊंड होणार आहे का नाही. त्याचबरोबर CET सेलनी 2024चं BSc नर्सिंगचं शेड्यूलसुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. तोही विषय आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन अद्यापपर्यंत झालेलं नाही कुठल्याही हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये, काउन्सिलिंग राऊंडमध्ये, त्यांच्यासाठी आता प्रतीक्षेची वेळ आहे की CET sale पुढचा राऊंड घेऊ शकतं का. तर हे संपूर्ण डिटेल आणि सकाळमध्ये आलेली नेमकी बातमी काय आहे यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे media coverage about group B round and CET cell declared BSc nursing exam date याविषयी आपण पाहणार आहोत. दोन भागामध्ये आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. पहिलं ग्रुप बी, जो अगोदरच 2023-24च्या काउन्सिलिंग प्रक्रियेचा जो भाग आहे त्याच्यामध्ये BAMSच्या, विशेषतः BAMS महाविद्यालयाच्या ज्या काही सीट आहेत त्या अजूनही रिक्त आहेत. त्याचबरोबर BHMSच्याही काही महाविद्यालयाच्या सीट रिक्त आहेत, त्यासुद्धा अजूनही रिक्त आहेत. BAMSच्या बाबतीत बोलायचं झालं तर यावर्षी महाराष्ट्रामध्ये BAMSचे कॉलेजेस नव्याने काही सुरू झालेले आहेत. BHMSच्या बाबतीत अद्याप एकही महाविद्यालय नव्याने महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं नाही. परंतु BAMSचे जे कॉलेज सुरू झालेले होते नव्याने, त्यांच्यासाठी काही काही कॉलेजला शेवटचा एकच राऊंड मिळालेला होता. त्यांना आपल्या सीट पूर्ण भरण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नसल्याची तक्रार आता होते आहे. दैनिक सकाळमध्ये या संदर्भातली एक बातमी आलेली आहे. 13/12/2023ला ही बातमी आलेली आहे. आता या संपूर्ण विषयाला मीडियामधून सुद्धा कव्हरेज मिळताना आपल्याला पाहायला मिळतं. बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये आपल्याला ह्या बातम्या आता पाहायला मिळतात. या सकाळमध्ये आलेल्या बातमीनुसार महाविद्यालयाची न्यायालयात दाद, म्हणजे महाविद्यालय जे आहेत, BAMSचे जे काही कॉलेजेस आहेत किंवा BHMS colleges आहेत, यांनी आता कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे की आपल्या रिक्त सीटा आपल्याला भरण्याची परवानगी मिळावी, यासाठी हे संपूर्ण कॉलेज आता कोर्टामध्ये गेलं असल्याची दैनिक सकाळच्या या बातमीनुसार म्हटलेलं आहे. कट ऑफ डेट 30 नोव्हेंबर 2023 होती. म्हणजे संपूर्ण प्रवेश प्रक्रिया संपूर्ण CET sale असेल किंवा इतर राज्याच्या ज्या काही प्रवेश प्रक्रिया कंडक्ट करणाऱ्या बॉडी असतील त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही बॉडी आहे प्रवेश प्रक्रिया नियंत्रण करणारी, त्यांनी 30 नोव्हेंबरची कट ऑफ डेट दिलेली होती. 30 नोव्हेंबरपर्यंत आपल्या सीट भरून घ्यायला सांगितलेल्या होत्या. परंतु त्यानंतरही महाराष्ट्रामध्ये काही नव्याने कॉलेजेस समावेश झालेले आहेत आणि 30 नोव्हेंबरपर्यंतही महाराष्ट्रातल्या काही कॉलेजेसच्या ज्या काही सीट आहेत BAMS, BHMSच्या त्या रिक्त राहिलेल्या आहेत. 30 नोव्हेंबर ही डेट उलटून गेलेली आहे. आता 30 नोव्हेंबर जाऊन जवळपास 15 ते 16 दिवस होत आलेले आहेत, परंतु CET सेलमार्फत अद्याप विद्यार्थ्यांना पुढील राऊंड होणार आहे का नाही याबाबत कुठलंही क्लॅरिफिकेशन देण्यात आलेलं नाही. त्यामुळं आता हा जो काही मुद्दा आहे तो कोर्टामध्ये महाविद्यालय गेल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे आणि या मुद्द्याला आता महाराष्ट्रभरामधून मीडिया कव्हरेजसुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय. महाविद्यालयाच्या जागा भरण्यास वेळ मिळाला नसल्याची तक्रार ह्या काही महाविद्यालयांनी केलेली आहे. आपल्या ज्या काही जागा आहेत, ज्या काही सीट आहेत महाविद्यालयाच्या, त्या भरण्यासाठी CET सेलमार्फत पुरेसा वेळ मिळाला नसल्याची तक्रार या महाविद्यालयांनी आता केलेली आहे. विशेषतः नव्याने आलेले जे महाविद्यालय आहेत, काही काही महाविद्यालय किंवा कॉलेजेस जे आहेत त्यांना एकच राऊंड मिळालेला होता आणि जवळपास त्यांच्या 90 ते 100 सीट किंवा काही महाविद्यालयाच्या 60 सीट अशा सीट भरण्यासाठी एकच राऊंड मिळाल्यामुळे या महाविद्यालयाच्या भरपूर सीट आता रिक्त असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे यांना एक राऊंड मिळाल्यामुळं या महाविद्यालयाला आपल्या सीट भरण्यासाठी पुरेसा वेळ त्यांना मिळालेला नाही अशी तक्रार या महाविद्यालयाने केली असल्याचं या बातमीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. 30 नोव्हेंबर उलटून गेल्यानंतर सुद्धा NCISMच्या जर वेबसाईटवर बघितलं, NCISM म्हणजे आयुर्वेद महाविद्यालय ज्याची स्थापना होते त्याची मान्यता देण्याचं, लेटर ऑफ परमिशन देण्याचं काम NCISM ही बॉडी करते. NCISMच्या वेबसाईटवर महाराष्ट्रामध्ये 30 नोव्हेंबर नंतरसुद्धा काही आयुर्वेदिक महाविद्यालय नव्याने इस्टॅब्लिश झाल्याची लिस्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्या महाविद्यालयांच्या सीटचं काय होणार हा सुद्धा प्रश्न आता महत्त्वाचा आहे. आता या संपूर्ण महाविद्यालयाने जी तक्रार केली ही कुठल्या बेसवर केलेली आहे, तर गुजरातमध्ये जागा भरण्यासाठी परवानगी मिळाली होती. म्हणजे गुजरात स्टेटमध्ये सुद्धा BAMSच्या काही सीट रिक्त राहिलेल्या होत्या, त्या स्टेटनी त्यांना त्या जागा भरण्याची ऑथराईज परमिशन दिली. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला जागा भरण्यास परवानगी द्यावी असं या महाविद्यालयाचं म्हणणं आहे आणि त्यांनी कोर्टात आपली दाद मागितलेली आहे. त्यावर आता काय निर्णय होतो, CET sale आपली नोटीस काढेल की नाही याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष असणार आहे. महाविद्यालयाने सांगितलेलं आहे की ऑनलाईन राऊंडबरोबरच ऑफलाईन राऊंडसुद्धा घेणं सोयीचं राहील. ऑनलाईन राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना नंबर लागले तरीही काही विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशन घेत नाहीत, त्यामुळं ती सीट रिक्त राहते. त्याच्यामुळं ऑनलाईनबरोबरच ऑफलाईन राऊंडची सुद्धा म्हणजे स्पॉट राऊंडची सुद्धा मागणी ह्या महाविद्यालयाने केलेली आहे. CET सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर जर आपण नीट व्यवस्थित पाहिलं तर त्याच्यामध्ये ग्रुप बीसाठी इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंडचा उल्लेख आहे, परंतु यावर्षी CET सेलनी एकही इन्स्टिट्यूशनल राऊंड घेतला नाही. सगळे राऊंड जे काय आहेत ते ऑनलाईन पद्धतीने झालेले आहेत. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5पर्यंत CET सेलनी कंडक्ट केलेले होते, परंतु CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड असतानाही CET सेलने इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड घेतला नसल्यामुळे आता या महाविद्यालयाने न्यायालयात आपली दाद मागितलेली आहे. या संपूर्ण विषयावर आता काय निर्णय होईल, CET sale कधी राऊंडसाठीची नोटीस काढेल किंवा कधी यांना परमिशन देईल, हे संपूर्ण आता न्यायालयाचं काय निर्देश येतात त्याच्यावर डिपेंड असणार आहे. न्यायालय शक्यतो विद्यार्थी आणि पालकांच्या बाजूनेच निर्णय देण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एखादा राऊंड, एक राऊंड ऑनलाईन पद्धतीने आणि एक राऊंड ऑफलाईन पद्धतीने होण्याची दाट शक्यता आहे. कारण या जर कॉलेजच्या सीट वॅकंट राहिल्या तर महाविद्यालयाला मोठं नुकसान झेलावं लागेल. त्याच्यामुळे हे संपूर्ण महाविद्यालय आता न्यायिक पद्धतीने, ज्याला आपण ज्युडिशियल प्रोसिजर म्हणतो, त्या पद्धतीने आता या संपूर्ण राऊंड कंडक्ट करण्याविषयी आपल्या हालचाली त्या महाविद्यालयाने सुरू केलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर CET सेलनी 2024चं आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. CET सेलच्या अंतर्गत जेवढे काही कोर्सेस येतात त्याच्यामध्ये त्या संपूर्ण एक्झामचं CET sale ज्या ज्या एक्झाम कंडक्ट करते त्यांचं 2024चं वेळापत्रक CET सेलच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. संपूर्ण शेड्यूलचा चार्ट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये आपल्याला वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हणजेच हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये जर पाहायचं झालं तर BSc nursing CET ही जी आहे ती महत्त्वाची आहे. BSc नर्सिंगसाठी महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षीपासून म्हणजे 2023पासून, शैक्षणिक वर्ष 2023पासून BSc नर्सिंगसाठी सेपरेट CET घेण्याचं ठरवलेलं होतं. त्याच्या अगोदर BSc nursing कोर्सेसचे जे काही ॲडमिशन व्हायचे ते नीट एक्झामच्या बेसिसवर व्हायचे, परंतु 2023पासून BSc नर्सिंगसाठी राज्य पातळीवर CET एक्झामची तयारी शासनाने केली होती. तशा प्रकारची CETसुद्धा झालेली आहे. यावर्षीचे जे काही प्रवेश झालेले आहेत BSc नर्सिंगसाठी विशेषतः ते महाराष्ट्र शासनाने जी काही नव्याने CET exam आणलेली होती त्या एक्झामच्या बेसवर यावर्षीचे BSc नर्सिंगचे प्रवेश झालेले होते. आता त्याच धर्तीवर पुढच्या वर्षीसुद्धा म्हणजेच 2024ला BSc नर्सिंगसाठी नीट ही एक्झाम असणार नाही, तर BSc नर्सिंगसाठी CET सेलची सेपरेट CET exam त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याची डेट CET सेलने डिक्लेअर केलेली आहे, ती आहे 7/5/2024 रोजी. BSc नर्सिंगच्या प्रवेशासाठी 2024च्या महाराष्ट्र CET सेलमार्फत एक्झाम कंडक्ट केलेली आहे. त्याचे फॉर्म भरण्याची डेट्स आणि पुढील शेड्यूल कशा प्रकारे राहणार आहे हे CET सेलच्या वेबसाईटवर लवकरच येईल, परंतु त्यांनी आत्ता एक्झाम डेट डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना या डेटपर्यंत आपला अभ्यास कंप्लीट करायचा आहे. विद्यार्थ्यांना एक्झामची डेट CET सेलनी अगोदरच डिक्लेअर केली असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या हातात किती वेळ आहे हे विद्यार्थी अंदाज बांधू शकतात. ह्या संपूर्ण अपडेट सध्या आहेत. हे ग्रुप बीसाठी आता मीडिया कव्हरेज मिळत आहे, त्याच्यामुळं याच्यावर CET sale लवकरात लवकर ॲक्शन घेऊन काहीतरी नोटीस काढण्याची शक्यता आहे. आणि दुसऱ्या बाजूला BSc नर्सिंगची जी काही CET आहे ती 7/5/2024 रोजी होणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण अपडेट्स आता थोड्याशा जलद गतीने होताना आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण प्रकारचे अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲपसुद्धा आम्ही लॉन्च केलेलं आहे. ज्या विद्यार्थी आणि पालकांनी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन अजून डाउनलोड केलेलं नाही त्यांनी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, त्याचबरोबर एक्झाम संदर्भातल्या ॲनालिसिससाठी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲप डाउनलोड करावं. त्याचबरोबर जे विद्यार्थी आणि पालक या चॅनलवर नवीन असतील त्यांनी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.